दिवाळीच्या सुट्टीनंतर कांद्याच्या बाजारभावात जी काही थोडीफार वाढ होत होती ती सोमवारपासनं तो जो ट्रेंड आहे कांद्याच्या बाजारभाव वाढीचा तो टिकून आहे. त्यामुळे थोडाफार दिलासा या आठवड्यामध्ये मिळतो आहे. कालच्या व्हिडिओत आपण बघितलं की अनेक ठिकाणी, काही ठिकाणी 50 रुपये, काही ठिकाणी 250 रुपये, काही ठिकाणी 400 ते 500 रुपयांपर्यंत कांद्याचे बाजारभाव सरासरी वाढलेले आहेत. किमान पण वाढलेले आहे, कमाल पण वाढलेले आहेत. आजचा जर आपण राज्याचा विचार केला तर कमाल आणि किमान बाजारभावांमध्ये फरक पडलेला आहे. तो किती आहे ते आपण बघूच. याच्याशिवाय देशाचा आपण ट्रेंड लक्षात घेतला, जे काही मुख्य राज्य आहेत कांद्याच्या उत्पादनामधली, तर त्यांचा ट्रेंड लक्षात घेता तिथेही दर वाढलेले दिसून येत आहेत. 2 आठवड्याच्या किंवा दिवाळीच्या आधी जो कांद्याचा ट्रेंड होता तो आता बदलतो आहे, आता वाढीचा ट्रेंड आहे. आणि आता हे जुन्या कांद्याचं झालं, नवीन कांद्याचंही मी तुम्हाला वेळोवेळी सांगणार आहे. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातली कांद्याच्या ज्या मुख्य बाजारपेठा आहे तिथले कांद्याचे बाजारभाव आणि देशाचा ट्रेंड ते आपण बघणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी एक विनंती आहे की या ठिकाणी जे हिरवं बटन आहे त्याच्यावर क्लिक करून आपण चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मागच्या काही दिवसांपासून राज्यामध्ये आणि देशामध्ये पाऊस सुरू आहे. जे मोंथा वादळ होतं ते आता आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकलं आणि काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत की राजमुंद्री गोदावरी याच्यामध्ये की नदीच्या तिथला परिसर आहे तिथे अनेक ठिकाणी चक्रीवादळ आणि हाहाकार माजवलेला आहे. नाशिकचा विचार करता नाशिकमध्ये येवला, त्याच्यानंतर देवळा तालुक्यातलं उमराणा अशा काही बाजार समित्यांच्या परिसरामध्ये आणि कांद्याच्या पट्ट्यामध्ये आज बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. विशेषतः येवल्याच्या अंदरसूल परिसरामध्ये, विंचूर परिसरात पाऊस झाला. नाशिक शहर आणि त्याच्या परिसरामध्ये सकाळच्या वेळेस पाऊस होता. अनेक ठिकाणी हे पावसाचं नुकसान सुरूच आहे. 31 ऑक्टोबरपर्यंत या पावसानं नुकसान होईल किंवा हा पाऊस येईल असा अंदाज आहे. त्याच्या आधीच तो जर गेला तर जास्त चांगलं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. आता आपण सर्वात आधी देशाचे ट्रेंड बघूया आणि मग राज्याचे बाजारभाव बघूया. माझ्याकडे 16 ते 23 आणि 24 ते आतापर्यंत 29 असे बाजारभाव आहेत. आंध्र प्रदेशमध्ये 519 वरनं 690 पर्यंत गेले, इथे 32% वाढीचा ट्रेंड आहे. बिहारमध्ये 2120 वरनं 2190 गेलेला आहे, इथे 3-3.25% वाढीचा कल आहे.
गुजरातमध्ये 1127 वरनं 1209 गेलेला आहे, इथे साधारण 7.5% वाढ आहे. हिमाचल प्रदेशमध्ये 1810 वरनं 1761, इथे मात्र 2.71% घट आहे. कर्नाटकमध्ये 1186 वरनं 1000 गेलेला आहे, इथे 15% घट आहे. मध्य प्रदेशमध्ये मात्र 12 ते 12.25% वाढ आहे, 612 वरनं 707 रुपये प्रति क्विंटल सरासरी असा बाजारभाव आहे. आणि महाराष्ट्राची सगळ्यात चांगली बातमी, महाराष्ट्रामध्ये 1013 असा सरासरी दर होता मागच्या आठवड्यामध्ये किंवा दिवाळीची सुट्टीच्या दरम्यान, आणि आता तो 1287 किंवा जवळपास 1300 असा सरासरी गेला आहे. महाराष्ट्रामध्ये 27% वाढ आहे. दिल्लीमध्ये 1121 वरनं 1117 आहे, इथे फार काही वाढ घट नाही आहे, साधारण 0.30% अशी घट आहे. पंजाबमध्ये साधारण 1040 वरनं 1133 असा गेला आहे, इथे 9% वाढ आहे. राजस्थानमध्ये 1135 वरनं 1246 गेला आहे. अलवरचा जो कांदा आहे त्याला आता साधारण 250 ते 700 रुपये भाव मिळतोय, म्हणजे साधारण 17 ते 18 रुपयांपर्यंत मिळतोय. नाशिकमध्ये आज उमराण्यामध्ये एका बाजार समितीत नवीन लाल कांदा आला आहे आणि त्याला त्याची जी खरेदी आहे ती 1551 रुपयांनी झाली, मात्र त्याचं प्रमाण कमी होतं. नवीन लाल कांदा यायला अजूनही थोडा उशीर आहे महाराष्ट्रामध्ये. अलवरच्या कांद्याची बाजारभाव आपण किंवा वेगवेगळ्या मार्केटमधले कांद्याचे बाजारभाव आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देत असतो, त्याची लिंक पहिल्या कमेंटमध्ये आहे, तुम्ही सबस्क्राईब करू शकता, फॉलो करू शकता. आता इथे तेलंगणामध्ये 1130 वरनं 1406 पर्यंत पोहोचलेले आहेत, म्हणजे 24% वाढ आहे. पश्चिम बंगालमध्ये 1718 वरनं 1681 आलं, इथे मात्र 2% घट आहे. उत्तर प्रदेशमध्ये 1295 होते ते आता 1291, इथे फार वाढ घट अशी हे दिसत नाही, 4 रुपयांची घट आहे, त्याच्यामुळे ते बाजारभाव स्थिर आहे असं समजायला हरकत नाही. तर आजचे महाराष्ट्रातले बाजारभाव बघूया पुढे. हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, ज्यांना ज्यांना काही डिटेल बाजार समित्यांची माहिती पाहिजे आहे ती तुम्हाला इथं मिळू शकते. काही ठिकाणची मी सरासरी बाजारभाव सांगेन आणि काही ठिकाणी मात्र पूर्ण वाचून दाखवेन. अकलूजमध्ये 250 1700 1100, आता हा 250 किमान, 1700 कमाल आणि 1100 हा सरासरी, या पद्धतीने मी वाचेन. कोल्हापूरमध्ये 500 2100 900, छत्रपती संभाजीनगरमध्ये 350 1350 850, मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 1000 1900 1450, इथे बऱ्यापैकी स्थिर आहे, बाजारभाव वाढलेले आहेत. खेडच्या चाकण बाजार समितीमध्ये 800 1500 आणि 1200 किमान बाजारभाव वाढलेले आहेत आणि कमाल टिकून आहेत. साताऱ्यामध्ये 1000 2000 1500 इथे टिकून आहे. कराडच्या हळव्या कांद्याला 1000 1800 1800 इथे थोडीशी वाढ आहे कालच्या तुलनेमध्ये.
सोलापूरला लाल कांद्याला, लाल म्हणजे उन्हाळी कांदा, 100 2200 आणि 1050 असे बाजारभाव आहेत. नागपूरच्या उन्हाळी कांद्याला 1000 1800 1600. त्याच्यानंतर सांगलीमध्ये 500 2000 1250. पुणे बाजार समितीमध्ये 500 1800 1150. आवक होती साधारण 15,000 क्विंटल. चाळीसगावच्या नागद रोडमध्ये 900 1475 1300. अहिल्यानगरच्या कर्जत बाजार समितीमध्ये 300 1200 800. मंगळवेढा सोलापूर इथे 200 2100 1500 इथे टिकून आहेत. कामठीमध्ये 1530 20 2030 1780. कल्याणमध्ये 1 नंबरच्या कांद्याला 1600 1700 1650. 2 नंबरच्या कांद्याला 1400 1500 1450. नागपूरच्या पांढऱ्या कांद्याला 1000 1400 2000 1000 आवक 1400 2000 1600 असे दर आहेत. येवला उन्हाळी कांद्याला 200 1481 1051. येवल्याच्या अंदरसूल बाजारामध्ये 150 1326 1000. इथे थोडीशी घट दिसून येते, पण काही बाजार काही जे आहे ते स्टेबल आहे. लासलगावला मात्र बऱ्यापैकी बदल आहे. 500 1790 1351 असे आहेत. मुंगसे तालुका मालेगाव 350 1500 1275. सिन्नर 300 1501 1450. चांदवडला 673 1676 आणि 1300. मनमाडला सरासरी 1200. सटाण्याला सरासरी 1480. पिंपळगाव बसवंतला 500 2223 आणि 1600. इथे कमाल बाजारभाव वाढलेले आहेत, सरासरी बाजारभाव स्थिर आहेत. पिंपळगावच्या सायखेडा बाजार समितीत 975 1600 1300. भुसावळमध्ये 800 1000 1000. वैजापूरच्या शिऊर बाजारामध्ये 300 1300 आणि 1100. देवळा तालुका देवळा आणि जिल्हा नाशिक 230 1765 1775. तर हे कांद्याचे बाजारभाव एकूणच सगळ्या राज्यातले आणि राज्याच्या बाहेरचा हा ट्रेंड आहे, हा टिकून आहे. येणाऱ्या काळात पण ते कसे बदलतील ते आपण बघूच या. या संदर्भात अधिक काही माहिती पाहिजे असेल, म्हणजे उन्हाळी कांद्याचा साठा किती शिल्लक आहे, त्याच्यानंतर कुठलं मार्केट कशावर प्रभाव टाकतं ही माहिती पाहिजे असेल तर इथे जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला ती माहिती मिळू शकते. आणि आत्ताचं जे मार्केट आहे ते सकारात्मक आहे, दिलासा देणारं आहे. तोपर्यंत नवीन व्हिडिओसाठी आपण पुन्हा जोडून राहा, पुन्हा भेटूया. पुन्हा एकदा आवाहन करतो, इथे क्लिक करून तुम्ही सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद.